महाराष्ट्रात उद्या म्हणजे तेरा तारखेला अकरा जागांवरती लोकसभा निवडणुकांसाठी मतदान होत आहे. यामध्ये दिग्गजांचं राजकीय अस्तित्व पणाला लागलं आहे, तर काही ठिकाणी नवे चेहरे क्रांती करून दाखवतात की काय असे प्रश्न उपस्थित होत आहेत. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचं राजकारण आत्ताचं पाहता जे काही तोडाफोडीचं राजकारण झालं त्याच्या विरोधात जनताच आक्रमक होती की काय असंही चित्र निर्माण झाले. तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि महायुतीचा कॉन्फिडन्स हा काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये. तर दुसऱ्या बाजूला पवार आणि ठाकरे पूर्ण ताकदीने या लोकसभेच्या निवडणुकीत उतरले आहेत. पण नेमक्या या अकरा जागेंवरती कोण कोण आहेत उमेदवार आणि कोणते ते मतदारसंघ जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे तीन, शिवसेनेचे चार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे चार उमेदवार चौथ्या टप्प्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर महायुतीकडून bjp चे सात, शिवसेनेचे तीन आणि एनसीपीचा एक असे मिळून एकूण अकरा जण मैदानात उतरले आहेत. तर कोणते हे मतदारसंघ? तर पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबार एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जायचा. नंदुरबारमधून नेहमी काँग्रेसच विजयी होणार. कोणत्याही कामाची सुरुवात काँग्रेसचे वरिष्ठ नेतृत्व हेही नंदुरबारपासून सुरुवात करायची. त्यामुळे काँग्रेस आणि नंदुरबारचे एक वेगळं नातं सांगितलं जायचं. पण भाजपने त्याला सुरुंग लावला आणि गेली दोन टर्म हिना गावित तिथून खासदार आहेत. त्यामुळेच काँग्रेस आपला जुना गड पुन्हा एकदा आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतोय. नुकतीच झालेली प्रियंका गांधीची नंदुरबार येथील सभा आठवा. ती सभा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभरात गाजती. याचं कारण म्हणजे प्रियंका गांधींच्या स्वागतासाठी उसळलेला जनसमुदाय. काँग्रेसच्या सोशल मीडियावरून त्याचा प्रकारे त्याचे व्हिडिओ शेअर केले जातात. त्यात दिसणाऱ्या गर्दीवरून नंदुरबार पुन्हा एकदा काँग्रेसकडे येतो की काय अशी शक्यता आत्ता तरी समाज माध्यमांवरती वर्तवली जाते. नंदुरबारमधून bjp कडून आहेत ते हिना गावित आणि काँग्रेसकडून उमेदवार आहेत ते के सी पाडवी. त्यामुळे या दोघांमध्ये आता थेट सामना होत आहे. त्यामुळे उद्या आता मतपेटीमध्ये कोणाला अधिक मताधिक्य मिळतं ह्याच्यावरनं ठरणार की नंदुरबारवरती काँग्रेसचं वर्चस्व परत येणार की भाजप काँग्रेसचा गड पुन्हा एकदा आपल्याकडे ठेवण्यामध्ये यशस्वी होणार. नंदुरबार नंतर नंबर लागतो तो जळगावचा. जळगावमधून भाजपच्या स्मिता वाघ या उमेदवार आहेत. तर नुकतेच भाजपमधून बंडखोरी केलेले करण पवार हे शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत. खरं तर जळगाव हे सध्या चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे उन्मेष पाटील जे की भाजपचे सिटिंग खासदार होते त्यांना तिकीट नाकारून भाजपने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. त्यामुळेच कुठेतरी उन्मेष पाटील हे कुठेतरी नाराज झाले. त्यांचं काम पाहता आणि त्यांचा जनसंपर्क पाहता आपल्यावरती अन्याय होतोय ही भावना त्यांच्या मनात आली आणि त्यांनी क्षणाचाही विचार न करता मातोश्री गाठलं. मातोश्रीमध्ये जाऊन त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता उन्मेष पाटीलच जळगावमध्ये उमेदवार असतील असं वाटत असताना एक गौप्यस्फोट झाला आणि करण पवार यांचं नाव, जे की उन्मेष पाटलांचे जवळचे सहकारी मानले जातात, त्यांचं नाव लोकसभेसाठी पुढे आलं आणि इथं सामना रंगतोय तो आता स्मिता वाघ विरुद्ध करण पवार यांच्यामध्ये. त्यामुळे जळगाव हा पाहायला गेलं तर भाजपचा एक प्रकारे गड मानला जातो.
आधीचे खडसे आणि आता महाजन या दोघांनीही जळगावमध्ये आपली पूर्ण ताकद लावली आहे. जळगाव नंतरच खडसेंचं नाव निघालं, त्यामुळेच आता मतदारसंघावरती चर्चा करावी लागेल ते म्हणजे रावेर. रावेरमध्ये एकनाथ खडसेंच्या सुनबाई रक्षा खडसे या भाजपकडून उमेदवार आहेत, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून श्रीराम पाटील हे उमेदवार आहेत. खरं तर एकनाथ खडसे हे शरद पवारांकडेच होते, पण जे काही असे काही राजकीय पेच पडले आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंनी घर वापसी करत भाजपच्या मार्गाला लागले आहेत. अजूनही त्यांचा अधिकृत प्रवेश झालेला नसला तरीही सध्या ते रक्षा खडसेचं काम करतायत असं दिसतंय. पण इथं आत्ता तरी पक्षांतर्गत नाराजीचा सामना कुठेतरी रक्षा खडसेंना करावा लागतोय. याचं कारण म्हणजे एकनाथ खडसे विरुद्ध गिरीश महाजन हा जो सामना जळगावमध्ये पाहायला मिळतो त्याचेच कुठेतरी परिणाम रावेरमध्येही दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला श्रीराम पाटील हे खरं तर शरद पवारांचे विश्वासू मानले जातात, पण सतत बदलणाऱ्या भूमिकेमुळे त्यांच्यावरती विश्वासार्हता आहे की नाही असा प्रश्न आत्ता तरी मतदारसंघामध्ये विचारला जातोय. तर श्रीराम पाटलांसोबत प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे ते एकनाथ शिंदेच्या कन्यांनी, त्यामुळेच कुठेतरी रावेरमध्येही सध्या माध्यमांचं सह महाराष्ट्राचंही लक्ष लागलं आहे. त्यानंतर मतदारसंघ येतो म्हणजे जालना. खरं तर जालना जिल्हा मराठा आरक्षणामुळे सध्या चर्चेत आहे. तिथून उभं झालेलं आंदोलन म्हणजेच मनोज जरांगेंचं आंदोलन, त्यामुळे कुठेतरी भाजपला तिथं फटका बसतोय की काय असा अंदाज आतापर्यंत सर्वजण व्यक्त करत होते. पण रावसाहेब दानवे हे जे नाव आहे ते खरं तर जालना जिल्ह्यातलं एक तगडं नेतृत्व आहे, त्यामुळं गेली पाच टर्म त्यांनी तिथून खासदार म्हणून निवडून येत आहेत. पण आता त्यांना सामना करतायत ते म्हणजे काँग्रेसचे कल्याण काळे. दुसऱ्या बाजूला कधी काळी मनोज जरांगे पाटलांचे विश्वासू सहकारी मानले जाणारे मंगेश साबळे हेही तिथून उभे आहेत. त्यामुळे जालनाचा निकाल आश्चर्यचकित लागतो की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पण सध्या तरी रावसाहेब दानवेंनी कुठेतरी प्रचारामध्ये आघाडी दिसत होती, पण कल्याण काळेंनीही त्यांना तगडी अशी लढत दिली आहे. त्यामुळे उद्याच्या मतदानामध्ये जालनाकर कोणाला मताधिक्य देतात हे लवकरच कळेल. जालनानंतर मतदारसंघ येतो तो म्हणजे Aurangabad, म्हणजेच आत्ताचं संभाजीनगर. खरं तर संभाजीनगरवरती शिवसेनेचा एक हाती वर्चस्व असल्याचं मानलं जायचं. चंद्रकांत खैरे असतील किंवा अंबादास दानवे असतील, संदीपान भुमरे असतील किंवा संपूर्ण मराठवाड्यातला संघ असेल, जो काही होता तो पूर्णपणे शिवसेनेच्या अंडर होता. पण शिवसेनेमध्ये बंड झालं आणि दोन शिवसेना निर्माण झाल्या, त्यामुळं संभाजीनगरमध्येही शिवसेनेचे दोन तुकडे झाले. त्यामुळे चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे हे शिवसेनेमध्येच लढत लागली आहे. पण यामध्ये महत्त्वाचे ठरत आहेत ते इम्तियाज जलील. खरं तर जलील हे आत्ताचे खासदार आहेत. दोन हजार एकोणीसला मराठा मतं खाल्ल्याने हर्षवर्धन पाटलाने दीड ते दोन लाख मतं घेतली, त्याचाच फायदा इम्तियाज जलील यांना झाल्याचं बोललं गेलं. त्यामुळेच कुठेतरी चंद्रकांत खैरे हे पराभूत झाले. पण आत्ताचा दोन हजार चोवीसचा सामना हा काही दोन हजार एकोणीस सारखा नाहीये. आता जर खरं शिवसेना विरुद्ध शिवसेना लढतीमध्ये इम्तियाज जलील हे तिसरे ठरतायत, त्यामुळे आता या तिघांमध्ये नेमकं कोण निवडून येणार हा एक खरं तर यक्ष प्रश्न आहे. Aurangabad नंतर महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे मावळ.
श्रीरंग बारणे विसेस संजोग वाघेरे, इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना पुन्हा एकदा धनुष्यबाण विरुद्ध मशाल असा सामना मावळमध्ये रंगतोय. श्रीरंग बारणेंच्या पाठीमागे आता अजित पवारांपासून भाजप असेल किंवा शिंदेची शिवसेना असेल पूर्णपणे ताकदीने उतरले आहेत, तर संजय वाघेरेंच्या मागे पूर्णपणे महाविकास आघाडी दिसते. खरं तर त्यांच्यासाठी शरद पवारांची सभा झाली, आदित्य ठाकरेंची सभा झाली, पण अजूनही मावळचा निकाल कोणाच्या बाजूने झुकेल याचा अंदाज बांधणं कोणाला शक्य होत नाहीये. त्याचं कारण म्हणजे श्रीरंग बारणे गेले तीन टर्म हे खासदार आहेत, त्यामुळे नेमकं तिथं काय घडेल हे अजून कोणालाही सांगता येत नाहीये. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. त्यानंतर मतदारसंघ येतो तो म्हणजे पुण्याचा. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे अशी तिहेरी लढत बघायला मिळते. मुरलीधर मोहोळ हे भाजपकडून उमेदवार आहेत, तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून उमेदवार आहेत. वसंत मोरेंनी ऐनत्यावेळी वंचितमध्ये प्रवेश करत वंचितकडून उमेदवारी घेतली. त्यामुळे पुण्यामध्ये काँग्रेसची सत्ता येते की मुरलीधर मोहोळ एक हाती सत्ता काबीज करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर मुरलीधर मोहोळांना रवींद्र धंगेकरांनी आत्ता तरी चांगली टक्कर दिली आहे. प्रचारामध्ये त्यांनी अचानक घेतलेली आघाडी असेल किंवा काय म्हणतात पुणेकर निवडून येणार धंगेकर सारख्या घोषणा असतील, त्यामुळे रवींद्र धंगेकर यांनाही कुठेतरी जनतेची पसंती असल्याचं आत्ता तरी दिसतंय. पण मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर आणि वसंत मोरे ही तिहेरी लढत तेवढी चुरशीची होणार आहे एवढं मात्र नक्की. त्यानंतर एक मतदारसंघ येतो तो म्हणजे पवार विरुद्ध पवार असा कुठेतरी सामना होतोय. खरं तर पवार विरुद्ध पवार सामना व्हायचं कारण नव्हतं, पण अजित पवारांनी shirur ची जागा ही प्रतिष्ठेची केली. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील या दोघांमध्ये shirur मध्ये सामना होत आहे. खरं तर अमोल कोल्हे कधी काळचे अजित पवारांचे सर्वात विश्वासू मानले जायचे, त्यांनाच त्यांनी shirur मधून उभं केलं आणि खासदारही करून दाखवलं. पण झालेल्या बंडानंतर अमोल कोल्हेंनी शरद पवारांसोबत जाण्याचं ठरवलं आणि त्यानंतरच अजित पवारांनी खुलेआम कोल्हेंना इशारा दिला. त्या इशाऱ्यानंतर तो इशारा कोणतेतरी पवार साहेबांनाच होता असं मानलं गेलं. त्यामुळं शिवाजीराव आढळराव पाटलांनी शिवसेना सोडून अजित पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि shirur मध्ये पुन्हा लढत रंगते ते पवार विरुद्ध पवार, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस. shirur नंतर चर्चा होते ती अहमदनगर मतदारसंघाची. अहमदनगर मतदारसंघामधून दोन युवा आणि तेवढेच तडफदार नेते लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. भाजपकडून सुजय विखे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निलेश लंके हे दोघे उमेदवार आहेत. या दोघांमध्ये चुरशीची लढत होताना दिसते. याचं कारण म्हणजे अहमदनगरमध्ये शरद पवारांनी पूर्ण ताकद लावलेली दिसते. निलेश लंकेंसाठी शरद पवारांनी दहाहून अधिक सभा घेतल्याचंही बोललं जाते. त्यामुळे sharad pawar पूर्ण ताकदीने निलेश लंकेंच्या मागे असल्याचं कळून येते. तर दुसऱ्या बाजूला सुजय विखेंसाठी भाजपने आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. त्याचाच कुठेतरी असा परिणाम होतोय की मोदींसह अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा या अहमदनगरमध्ये पार पडतायत. पण खरं तर अहमदनगर आणि शिर्डी हे दोन मतदारसंघ असे आहेत तिथं उमेदवार कोणीही असलं तरी ती लढत असते ती विखे विरुद्ध थोरात घराण्यांची. त्यामुळेच आता अहमदनगर नंतर आपण वळूया शिर्डीकडे. शिर्डीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंचे उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे.
शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत सदाशिवराव लोखंडे आणि वंचितचे उमेदवार आहेत ते उत्कर्षा रुपवते. खरं तर या तिघांमध्ये इथं तिहेरी लढत होताना दिसते. आधी पहिल्यांदा वाटत होतं की इथं दुहेरी लढत होती, पण आता मात्र तिथं तिहेरी लढत झाल्याचं दिसतंय. उत्कर्षा रुपवतेंना वंचितकडून उमेदवारी मिळाल्यानंतर शिर्डीचं खरं तर रूपच बदललंय. आधी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत जी मानली जात होती त्यामध्ये रुपवतेंच्या एंट्रीनं ती तिहेरी लढत झाली. त्यामुळे शिर्डीचं गणित कोणासाठी बिघडतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर सर्वात चर्चेतला आणि सध्या हॉट टॉपिक बनलेला मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. इथून pankaja munde यांचं राजकीय अस्तित्व पणाला लागल्याचं बोललं जाते. खरं तर धनंजय मुंडे आणि pankaja munde यांचं राजकीय वैर संपलं, दोघं एकत्र आले, त्यामुळे मुंडेंसाठी बीड काबीज करणं आता खूप काही अवघड गोष्ट नाही असं सर्वजण मानत होते. पण शरद पवारांनी असे काय डाव टाकले आणि बजरंग आप्पा सोनवणे यांना लोकसभेच्या उमेदवारीसाठी उतरवलं. तर घडतंय असं, बीडमध्ये सध्या तरी मराठा विरुद्ध ओबीसी असं कुठेतरी निवडणुकीला रूप आलंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणाची धग कुठेतरी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंना लागत असल्याचं कळून येते. त्यामुळे बीडचा सामना ही आता एक हाती न राहता दोन्हीकडून चुरशीचा झाल्याचं मानलं जाते. तर हे होते तेरा तारखेला मतदान होणारे अकरा मतदारसंघ. त्यामुळंच आता या अकरा मतदारसंघामध्ये कोणाचं अस्तित्व टिकून राहतं, कोणाला जनता मताधिक्य देते आणि कोण होतं त्या त्या मतदारसंघाचा खासदार हे येणाऱ्या चार जूनला कळेलच. तरी तुमचे अंदाज काय सांगतात, तुम्हाला काय वाटतं? तर या अकरा मतदारसंघांपैकी सर्वात जास्त खासदार कोणाचे निवडून येतील, महाविकास आघाडी की महायुती? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.